Hello guys, welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो खाल्लं का सगळ्यांनी मटण? श्रावण संपून जवळजवळ आता दोन तीन दिवस झाले तरीसुद्धा ह्यांनी अजून मटण चिकन काहीच आणलेलं नाही आहे. कारण आम्ही असं म्हणजे स्पेशल करायचं ठरवलं होतं, महिनाभर खाल्लं नाही आहे काय नाही, तर मग ठरलं होतं की आमचं अशी लेअरवाली बिर्याणी बनवायची असं ठरलं होतं, म्हणून ह्यांनी काय आणलं नाही. मग आज आमचा तो बेत आहे की चिकनची बिर्याणी बनवायची. आधी थोडं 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 मी सामान करून आणून ठेवलं होतं, म्हणजे जे मसाले वगैरे संपले होते ते सगळे. आणि आज फायनली ते तो दिवस आला आहे. ती ती म्हणजे मी कितीतरी दिवसातून अशी बिर्याणी बनवलीच नाही. जेव्हा पण तुम्ही बघितलं असेल तर मी प्रेशर कुकरची बिर्याणी करते, पण ह्या टायमिंगला मी ना लेअरवाली बिर्याणी ट्राय करणार आहे. सो ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि कशी होणार आहे काय होणार आहे ते सुद्धा मी थोडं सगळं तुम्हाला दाखवते आजच्या ब्लॉगमध्ये. आणि म्हणजे बनवायचं पण नव्हतं आणि काही मला पार्सल येणार होतं मसाल्यांचं. मसाले म्हणजे मी ऑर्डर केले होते मसाले, त्यासाठीच मी थांबले होते. बोलले की हे मसाले वगैरे आले ना तर आपण नवीन टेस्ट वगैरे ट्राय करू. हे माऊली मसाले आले होते, एक गरम मसाला एक आहे आणि दुसरा आणि दुसरा आहे तो काळा मसाला. असे दोन मसाले मी ऑर्डर केले होते. सो ह्याचंच मला ट्राय करायचं आहे की कसं होतं आहे, म्हणजे आपले घरगुती म्हणजे घरगुती चटणी वगैरे वापरायची की फक्त त्यानेच बनवायचे. मग ते सुक्कं चिकन, काळं सुक्कं चिकन रस्सा आणि मस्त अशी चिकनची बिर्याणी. सो आज मी बनवणार आहे. चला पटापट तयारीला लागूया. सो गाईज, आमची तयारी चालू झाली. इथं मी बिर्याणीसाठी कांदा टोमॅटो कापलाय, इथं कालवणाला म्हणजे फोडणीसाठी, आणि इथं मसाला, आणि इथं ते चिकन साफ करून घेते पटपट.
ते होतंय.
तर ही सगळी तयारी चालू आहे. पहिले तर मला सगळं कापून वगैरे हे मी यायच्या आधीच ठेवलं होतं, बोले की आल्यावरती नको कुठली घाई, का तर वरती दुरुस्ती बसली होती का म्हणून कापून वगैरे ठेवलं आहे. आता मला पहिलं तर आरूसाठी आळणी बनवायचं आहे, मग त्या आरूसाठी आळणी बनवते पहिलं आणि त्यातच मग मसाला वगैरे टाकून कालवण आणि सुक्कं बनवायचं.
झालं का?
हां झालं की. हे झालं, हे देव वाढू का?
झालं? वाढ की लवकर. हा वाढ. काय आहे?
हे बिर्याणीचं करून ठेवलं सगळं मसाले लावून.
बिर्याणी आणि चिकन
चिकन यात टाकलं मी, एक व्हिडिओ घ्यायचा होता त्यामुळे ते शूट घेता नाही आला मला.
का?
रील शूट लागत होती ना, हे मसाले आहेत ना त्याचं मला शूट घ्यायचं होतं, त्यामुळं जी पण आधीची प्रोसेस होती ती राहिली सांगायची, म्हणजे फोडणीचीच फक्त केली.
हे सगळं खोटं आहे. हिला सगळं एक सांगणं आणि व्हिडिओ शूट करणं आणि सगळं मसाले विसाले सगळे एकत्र काढणं हे सगळं जमत नाही. कन्फ्यूज होतं काय करावं काय नाही, त्याच्यामुळे त्यांनी काय शूट केलं नाही.
पण घ्यायचं कसं घ्यायचं काय घ्यायचं ते समजा नाही मला.
सगळा अंदाज चुकतो, त्यामुळे तिने घेतलं नाही.
आणि ह्याच्यामुळे मग मी चिकनचं म्हणजे जे आधीचे टेक आहेत ना ते सगळे ह्यात आहेत, म्हणजे <laughs> रीलमध्ये आहेत, समजलं. आता मी भाकरी करते पहिल्या आणि नंतर बाकीची तयारी करते.
बनवा भाकरी.
गोंधळासारखं होतं मला गाईज, रील शूट करायच्या नादात ना एवढी माझी घाई झाली ना, त्यात रेसिपी तर सगळी राहिली सांगायची. मी काय काय बनवते ते तुम्हाला दाखवतो. ते मसाल्यापासून ना असं सुकं चिकन बनवलं, एक नंबर झालं चिकन, काळं चिकन, सुकं काळं चिकन आणि रस्सा. रस्सा आपण बघू शकता किती भारी दिसतोय. हे दोन्ही पण मी हे मसाले वापरून बनवले. ह्यांनी टेस्ट केले, खूप छान झाले. आणि आणायला जायचं होतं, मग आरूला आणाय गेले, आरूला आणले. आता हे हे तिला भरवत बसलेच, खाते ते. आणि माझी बिर्याणीची तयारी चालू आहे. इथं मी राईस घेतलाय, मोठ्या टोपामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून फ्राय करायला ठेवला. आणि इकडे पण मोठ्याच टोपामध्ये मी पाणी ठेवलं. टोपावरती जाऊ नका, कारण इथल्या पाण्यामध्ये भरपूर क्षार आहेत. टोप घासले तरी माझे सफेदच राहतात. तर तिथं मी ठेवले ते पाणी तांदूळ शिजायला. आणि मी मॅरिनेट करून ठेवलं ते चिकन. यामध्ये धना पावडर, लाल तिखट, अद्रक लसूण पेस्ट, मीठ, हळद सगळं लावून मॅरिनेट करायला ठेवले. आणि कांदा बघा असा फ्राय होतो, त्यामध्ये ट्रान्सफर करून टाकायचे. चिकन ट्रान्सफर केले, किती लाल लाल दिसते मस्त. आणि मी थोडे थोडे हे पण मसाले टाकले, मी नाही म्हणजे ह्यांनी सांगितलेत मला टाकायला. टेस्ट बघू कशी येते आता.
भारी केलं.
कसलं भन्नाट दिसतंय.
खाते का?
<laughs> बारीक थोडीशी फ्लेम करून ठेवा.
पाणी नाही फुटल ना ते.
हम्म, शिजवायचंय. चिकनच्या बिर्याणीचा बेस आहे. आणि तो उकळी यायची मी वाट बघते, पण उकळीच येत नाहीये. सो गाईज, हे मी अशी बिर्याणी बनवली आहे लेअरवाली, आणि ह्यांना मी प्लेटिंग केलेली आहे. चिकनचं सुक्कं, कालवण, बिर्याणी, कांदा, भाकरी अशी यांची प्लेटिंग आहे. घ्या खाऊन.
तू पण घे खाऊ.
मला मी घेतलं आहे, पण तो व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून त्यांना मस्त अशी प्लेटिंग केली. बघा किती छान दिसते. चिकनचं सुक घ्या ना लवकर. कसं झालं सांगा मला. कसं झालं? छान झालं ना? सो सुक्कं केलं होतं, इथं बिर्याणी आणि कालवण तर बघू शकता तुम्ही किती भारी झाले ना. पटापट आता खाऊन घेते, श्रावण संपलेलं आहे. गाईज, आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे. फ्रेश वगैरे झाली. काय नको मला, तूच खा. हे अशीच बोलत असते. फ्रेश वगैरे झाले, आरूला फ्रेश केला आणि बिर्याणी चिकन ही केलेलं. एवढा पसारा झाला होता ना किचनवरती, तो सगळा क्लीन केला. सगळा असं किचन आवरून वगैरे नीटनेटका ठेवला. <clears throat> भांडी ही सगळी घासली आणि आता हिच्या मागं लागावं लागतंय. काय ससा कसा चालतो? ससा कसा चालतो दाखव तू. आणि कासव कसं चालतं? हळू हळू हळू. अजून त्याला सगळा झालाय आरूचा, तरी सुद्धा हिला असं सारखं सारखं खायला पाहिजे आणि दिलं नाही की पिशवी घेऊन येते चिप्सची. हम्म? काय
नको, हा का चहा प्यायचा टाईम आहे का?
काय थोडंसं नव्हता प्यायचा मला, पण थोडीशी क्रेविंग झाली. मी थोडासाच करतो, थोडासाच
क्रेविंग काय असतं?
खाऊ वाटतं. तो टाइम असतो त्याला असं वाटतं की हा चहा पिला पाहिजे, बटर खाल्लं पाहिजे.
खाऊ वाटतं.
तिथं टाईम. आता सगळं काम झालं. आता मी म्हणलं होतं तिची चिप्स संपली, ती सारखी मागतीये. नको पिलू, बाद झालं.
संपले चिप्स,
लहान बाळांनी चिप्स खायचे नसतात.
संपले संपले.
नंतर मी छान आणलेत वाटे, आवडले मला.
सूप पिण्यासाठीच आणलं.
आणि त्यातच तिला रोज चिप्स पाहिजे, चिप्स देतात त्याला.
पण मी काय बोलतोय, पाच वाजता चार वाजता चहा असतो, हे साडेसात वाजले तर
थोडासाच बनवते, थोडासाच बनवते. मला झोपायचं नव्हतं तरी पण मी झोपले. तिथून उठून सगळं काम बिम आवरलं, सगळं काम झाले, आता ब्रश वगैरे केला, तर तोंड कसं झाले. आता असं वाटतं गोड खाऊ वाटतं.
गोड खा आणि हो जाड.
थोडासाच म्हणले ना, आता किती किती कमी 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 केलाय. ग्लासचा पेला आलाय आणि पेलाचा अर्धा पेला आलाय.
थोडा पी नाही तर जास्त पी, एकच गोष्ट आहे.
थोडासाच.
तिला एक सफरचंद दे मग कापून आरूला
अरे आपण झोपत बघा. मी म्हणले ना, तुम्ही म्हणला तिथं जाणार नाही, अरे ती जायला लागली काय
वरती ठेव मग. नाही घेत तिला काढता येत नाही.
घे कपाट सगळं.
हॅलो,
हे काय पण म्हणा बरं का, रात्रीचं जेवण असतं ना, असं एवढं भारी वाटतं ना, करायचं काय नाही. पण दिवस गेलाय सगळा ते बनवायला.
चांगलं आहे. लागले का चहा ठेवला की लगेच खाऊचा डबा आणायचा.
मला एक तर खायचं नाही म्हणून मी काय केलंय, नुसतं चहा घेऊन आले तर ती डबा घेऊन येते माझ्यासमोर.
हा
आता
कशाला डबा पाहिजे? पिल्लू सांडल पिटल सगळं. काय बोलते?
मी एक तर डबा घेऊन आले नाही, मला फक्त चहा प्यायचा होता मग मी चहा घेऊन आले फक्त.
हा
आता ती मागून डबा घेऊन येते.
तू सवय लावली तिला नाश्ता करायची सारखी या टायमिंगला.
चहाच प्यायचा होता फक्त. तिने आणलं तर मी खाणार.
नाही खायचं. काय डाणार ती? ते आता कन्फ्यूज आहे कुठला डबा नक्की यातला.
हे घेऊन ये, हे घेऊन ये, त्याच्या बाजूचा, त्याच्या बाजूचा आण, त्याच्या बाजूचा तो वाला. हा आणलं का
सगळे डबे इथं आणून ठेवल ती.
तो? आण तू, ह्याच्यात नाही खायला. तो डबा आण की. हा, त्यात आहे खायला. हे ठेवून ये, तो ठेवून ये, धर. ठेवून ये तिथं,
पडशील डबा घेऊन.
ठेवून ये इथं, ठेवून ठेव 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 ठेव. ये बघ. हिला बघा की.
ठेव ठेव ठेव.
आय, पुढे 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 जड आहे ग बाई, सामान तरी. हा बस या. काय खायचंय तुला यातलं? काय खायचं घे.
काय मोकळा डबा आहे का?
नाही नाही ना, टोस्ट बटर आहे त्यात.
दुसरा एक बटरचा कुठे गेला?
तू एवढं खातात का पिलो? बटर ते संपले.
एक होता ना नवीन पॅकेट का?
ते वरती ठेवले. तुम्ही चहा घ्या. छान लागते चहा पण.
हावरी चहाला
दिमाग किती आहे पोरीला, बरोबर डबा घेऊन येते.
चहा ए सांडलं दिलं नाही.
हे राणी नको काय पसारा काढू.
मम्मीने झाडू मारला आता पिल्लू.
घर मी एकदम चकाचक केलंय माहितीये का? सगळी लादी बिदी पुसून, घर झाडून, भांडी घासून सगळं व्यवस्थित नीटनेटकं केलंय. मसाले हे ते सगळं नीटनेटकं ठेवलंय, कळलं का?
कुठले मसाले?
तिथं होते ते मसाले.
मग ते घरातलं काय सांगते तुम्हाला?
मग
किचनचं तू बघणार तुझं तुझं तू बघायचं किचनचं.
किचन म्हणजे काय? किचन काय असं होतं का? मी करते तेव्हा होतं ते साफ.
ते खराब झालं पिल्लू, नको काढू ते.
खराब झाल्यावर नको. खा मग चहा पे की.
तुला चहा चहा नाही दिला तिला?
नको तुला.